मी पाया पडायला लायकीचा आहे काय? हां, लोक पाया पडायला तयार आहेत बापू, होय ना? खरं आपलं तेवढं पाय पवित्र आहेत का याचा विचार कोणी जास्त पाया पडणाऱ्यांना करायचा नाही. पाया पडणाऱ्यांना मात्र सगळ्यांच्या त्या दंडवते महाराजांसारखं पडायचंच. हां, त्याला भाव म्हणायचं. हां, तो पडणारच, त्याचा काय दोष नाही. तो कुणाच्याही पडेल, तो गाढवाच्या बी पडेल आणि माणसाच्या बी पडेल. मात्र मेलेल्या गाढवाला तो जिवंत करेल एवढी ताकद त्याच्यात येते. पण याच्यामध्ये कसं, हां, चांगल्या माणसाला काय करण्याचा म्हणजे अज्ञानी करायचं काम हो करेल. कोणता एखादा महाराज जाऊन जर उलटा सिद्धांत सांगायला लागला, पाया पडून घेणारा सांगायला लागले, माझ्यासारख्या एखाद्या महाराजांना जर उलटा सिद्धांत सांगितला आणि तो समजा 100 माणसं आहे की दोघा तिघांनी जरी ऐकला तर दोघा तिघांचं काय होईल, नुकसान होईल मोठं महाराज. म्हणून कीर्तन प्रवचन करणाऱ्यांनी फार मोठा अभ्यास करावा. हां, कमी सांगू देत फार तर, हां, नाही सांगितलेलं ह्याला येऊ दे म्हणतात, पण सांगावं तरी काय सांगावं, ते जे व्यवस्थित सांगावं, जे सत्य आहे ते सांगावं.